तालुक्यातल्या कोडोली इथल्या नव्वद वर्षीय अक्काताई रंगराव गावडे या आजी गावातील जीवन शिक्षण मंदिराजवळ राहतात त्यांच्या पतीचं निधन बऱ्याच वर्षापूर्वी झालेलं आहे त्यांना एकुलता एक मुलगा होता त्याचं देखील निधन साधारणपणे सहा ते सात वर्षापूर्वी झालेलं आहे मुलग्याच्या निधनानंतर सून आणि सहा नातींचा सांभाळ करण्याची जबाबदारी अक्काताई गावडे या आजीवर आली त्यांनी ही जबाबदारी पार पाडत सहा पैकी पाच नातींची लग्न देखील करून दिलेली आहेत आजी अक्काताई आणि त्यांची सून मोल मजुरीचं काम करतात परक्या घरात उघड्यावर संसार थाटत कसे बसे जीवन कंठाणाऱ्या या आजीला खऱ्या अर्थान आधाराची गरज होती पूर्वीचं जे कौलारू घर आहे ते सध्या पूर्णतः आलंय या घराला बांबू ठेप्यानं आधार दिलेला आहे अति पावसामध्ये हे घर कधी कोसळेल याची शाश्वती नाही अशा पडझडीला आलेल्या घरात जीव घेणा प्रपंच करावा लागत आहे अशा बिकट परिस्थितीत अक्काताई गावडे या आजी गेल्या कित्येक वर्षापासून तोंड देत आहेत घरकुलाच्या मंजुरीसाठी ग्रामपंचायतीकडे वारंवार हेलपाटे मारून सुद्धा काही उपयोग झाला नाही रस्त्यानं धड त्यांना सरळ चालताही येत नसताना त्यांनी शासकीय कार्यालयाचे उंबरटे झिजवले तरीही त्यांना घर बांधण्यासाठी कोणत्याही प्रकारचं सहकार्य झालं नाही कोडोली येथील शिवम साधक आणि केत कोकरे यांना ही बाब कळल्यानंतर त्यांनी घारेवाडीच्या शुभम प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच थोर वक्ते इंद्रजीत देशमुख यांच्याशी संपर्क साधला आणि वस्तुस्थिती सांगितली इंद्रजीत देशमुख काकांनी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं शिवम परिवाराच्या अथक प्रयत्नातून कोडोलीमध्ये ऋणानुबंध माहेरचं घर हा व्हॉट्सॲप ग्रुप तयार झाला या ग्रुपच्या माध्यमातून लोकांना आवाहन करत चक्क चार लाख रुपयांची मदत जमा करून अवघ्या तीन महिन्यांपूर्वी पावसाळ्यांपूर्वी तीनशे साठ चौरस फुटाचं घर तयार करण्यात आलंय दिनांक शिवम परिवाराचे मार्गदर्शक इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते या आजीचा गृहप्रवेश या घरामध्ये होणार आहे त्यामुळे गावडे आजी आणि त्यांची नात यांचा आनंद आता गगनात मावेन असा झाला आहे एबी नाईन साठी कोडोलीहून दीपक जाधव हो।